नमस्कार मंडळी, फिरायला आलेल्या 25 वर्षाच्या तरुणीच्या पोत्यातील आग कशी विझवली या कथेचा आज आपण पहिला भाग पाहणार आहोत. एकदम अशी मादकभरी कथा आहे मित्रांनो, नक्की या कथेचे सर्व भाग ऐका. रोजच्याप्रमाणे त्यांचा पोफळीतल्या टपरीच्या बाजूला दोन स्टूल घेऊन चहा आणि सिगरेटचा कार्यक्रम चालू होता. शांत आणि स्वच्छ समुद्र किनाऱ्यामुळे आणि घंटेश्वराच्या दुमदार मंदिरामुळे गावात पर्यटनाची संख्या वाढू लागली असली तरी तसं गाव मागासलेलंच होतं. शहरात मोठ्या हॉटेलमध्ये लठ्ठ पगाराची नोकरी करून चांगला पैसा कमवून एक छोटे खाणी पर्यटन निवास त्यांनी येथे चालू केला होता. उत्पन्न खूप नसलं तरी त्यांचं बरं चाललं होतं. तो गावात हळूहळू सुधारणाही करू लागला होता. सुशिक्षित, शहरात राहून आलेला आणि इतराच्या मानाने बराच सधन असल्यामुळे गावात त्याला बऱ्यापैकी मान होता. सकाळी 7 वाजल्यापासून ते 10:30-11पर्यंत तेथे गावातल्या लोकांशी उगाच गप्पा मारायला बसत असे आणि चहा आणि सिगरेट ओढत असे. येणाऱ्या जाणाऱ्या पर्यटकांना जवळपास असणाऱ्या पण जास्त प्रसिद्ध नसणाऱ्या पर्यटन स्थळाची माहितीही देत असे. त्याचा पेहराव व एकूणच व्यक्तिमत्वामुळे तो या गावातील नाही हे पाहताक्षणी कळायचं. आजही नेहमीप्रमाणे त्याचा सकाळचा कार्यक्रम चालू झाला. तेवढ्यात एक मोठा टेम्पो घेऊन टपरीसमोर थांबला. समोरून उतरून एक म्हातारे काका त्याच्याजवळ आले. भैया, ते जेट्टीला जायचा रस्ता कोणता आहे? आम्ही दुरून आलोय. ड्रायव्हरला रस्ते माहीत नाही, रात्रभर जंगलातून फिरतोय. काका बोलले. ह्या रस्त्याने पुढे गाव लागेपर्यंत सरळ जा. गावातल्या चौकीतून डावीकडे वळा. खाडी ओलांडली की पुन्हा पहिल्या उजव्या रस्त्याने सरळ जा. जेट्टीलाच जातो तो रस्ता. तो गाव खूप लहान आहे. इथे आंघोळी व नाश्त्याची सोय कुठे असेल? काका तसे बोलले. हा अंबूज बनवून देईल नाश्ता तुम्हाला. इकडे तिकडे थोडं पुढे घंटेश्वराचं मंदिर आहे. हवं तर तिथे आराम करू शकता. बाजूच्या कुंडात पुरुषांना आंघोळी करता येतील. साबण लावू नका फक्त. तो लेडीज पण आहेत, त्याची काय सोय असं बहुधा त्यानं विचारलं असावं. माझा यात्री निवासी आहे तेथे पलीकडे, मग सगळी तिथे आंघोळी वगैरे करू शकता. नाश्त्याची होऊ शकेल तिथेच. किनाऱ्यावर एक हॉल आहे, तिथे थकलेले दिसताय तुम्ही, थकलेले दिसताय. दुपारपर्यंत आराम करून पुढे निघाला तरी चालेल. ड्रायव्हरलाही आराम हवा. रात्रभर गाडी चालवली म्हणताय तुम्ही. तो एक मिनिट म्हणून काका टेम्पोकडे गेले. टेम्पोच्या मागे जाऊन त्यांनी आतमध्ये कुणाला तरी काहीतरी विचारलं. सगळेच खूप कंटाळले आहेत, सगळेच आराम करू असं म्हणतायत. तुमचे चार्जेस कसे आहेत? काकांनी परत येऊन त्यांना विचारले. किती लोक आहात तुम्ही? तो ड्रायव्हर धरून 23 जण आहेत. लहान मुलं 6 म्हणजे एकूण 30 जण. काका आंघोळी वगैरेचे पैसे नाही देणार. हॉलचं भाडं 300 रुपये होईल उद्या सकाळपर्यंत आणि नाश्त्याचे प्रतिमाणूस 25 रुपये होतील. पुरी भाजी आणि पोहे सांबार मिळेल. तो एक मिनिट.
पुन्हा टेम्पोच्या मागे गेला. आता एक तिशीतला तरुण उतरून त्याच्यासोबत आला. नमस्ते, मी राजेंद्र शेट्टे. तो तरुण म्हणाला. हॅलो. मग येथे आजूबाजूला काही पाहण्यासारखे आहे का? असतं तर मुक्कामच केला असता. राजेंद्र म्हणाला. आहे, तिकडे लाईट हाऊस आहे. मंदिरात आज नेमकं शिमगोत्सव आहे. पाहण्यासारखं असतो. किनाऱ्यावर पलीकडे शिवकालीन छुप्या गुहा आहेत. थोड्या वेळाने किनाऱ्यावर जेट स्की वगैरे चालू होतं. दुपारपर्यंत आराम केलात तर रात्रीपर्यंत तुम्हाला बरंच काही पाहता येईल. तो ठीक आहे, मग आम्ही उद्या सकाळीच निघू, तसा राजेंद्र म्हणाला. नो प्रॉब्लेम, पण हॉलचं भाडं 1000 रुपये पडेल आणि एक वेगळंच एका माणसाचं जेवण 90 रुपये. मग एकूण किती होतात? तसा राजेंद्र म्हणाला. दोन वेळचं जेवण, एक नाश्ता, हॉल भाडं मिळून 7000 रुपये होतात 30 जणाचे. 1000 डिस्काउंट, 6000 होतील. तो म्हणाला. चालेल. त्यामुळे लगेच तयार झाला. चला, ड्रायव्हरला मागे जायला सांगा, रस्ता थोडा अरुंद आहे, सांभाळून, असं म्हणत तो उठला. पायाखाली सिगारेट विझत त्याने हेल्मेट चढवलं. चला, ड्रायव्हरला मागे मागे यायला सांगा, रस्ता थोडा अरुंद आहे, सांभाळून, असं म्हणत तो उठला. पायाखाली सिगारेट विझवत त्याने हेल्मेट चढवलं. तुम्ही बसा माझ्या गाडीवर, राजेंद्रला सांगत तो त्याच्या बुलेटवर बसला. काका टेम्पोत बसले. पुढे त्याची बुलेट व टेम्पो त्यांच्या मागे निघाला. साळीच्या शेतातून, पोकळी नारळीच्या बागातून वळणावळणाच्या रस्त्याने ते समुद्रकिनाऱ्यावर असलेल्या त्याच्या पर्यटक निवासस्थानावर पोहोचले. ते पोहोचताच बापू, त्याचा मॅनेजर cum cook cum receptionist धावत आला. बापू, 30 लोक आहेत, आंघोळी करायची आहेत, कॉमन बाथरूमची कुलूप काढ, त्यांच्या आंघोळी होईपर्यंत हॉल झाडून गाद्या टाक आणि पुरी भाजी किंवा पोहे सांबार घे, पटापटा उरक. सरूला हाक मार, हवं तर लवकर उरका. तो म्हणाला. मोटरची चावी द्या साहेब, टाकीत पाणी कमी आहे. बापू, लवकर लवकर. तो त्याच्याकडे चावी फेकत बोलला. चावी झेलून तो पळाला. राजेंद्रजी उतरून तिथे बसू द्या सगळ्यांना, टाकी भरली की आंघोळ सुरू करा मग. तो म्हणाला. ओके म्हणून राजेंद्र टेम्पोजवळ गेला. ड्रायव्हरला त्याने काहीतरी सांगितलं आणि तो रिसेप्शनिस्टच्या मोठ्या झोपडीत येऊन बसला. ड्रायव्हरने पुढून एक स्टूल काढला आणि टेम्पोचे फाडकं पाडलं. समोर स्टूल मांडला. हा त्याच्यासाठी खास बनवलेल्या थोड्याशा उंचावरील झोपडीत जाऊन बसला. ती झोपडी म्हणजे मचानच होते. 4 बाय 10-12 फूट उंच खांबावर एक स्लॅब टाकून एकावर एक कुडाचे छप्पर टाकलेले होते. भिंती नव्हत्याच. जंगली कुडाच्या ओंडक्यापासून वर यायला जाणाऱ्या पायऱ्यासुद्धा बनवल्या होत्या. चारही खांबांना डिझाईन काढून झाडाच्या खोडासारखे केले होते. वरती एक मोठा सोफा, एक आराम खुर्ची, समोर टेबल आणि एक सिंगल बेड. एका कोपऱ्यात एक गिटार होतं. एका खांबावर एक बंदूक अडकवलेली होती. एकावर एक मोठी कुऱ्हाड होती. आजूबाजूला सुरूची दाट झाडी होती. त्यामुळे तेथे त्याला मस्त एकांत मिळत असे. समोरील चहाच्या मशीनमधून एक मोठा मग भरून चहा घेऊन त्याने सिगारेट सिलगावली.
सिगारेटचे झुरके मारत एक एक घोट तो घेऊ लागला होता. टेम्पोतून एक एक जण खाली उतरू लागला. लहान मूल धरून आल्यासारखी एका बाजूला बसली. पुरुष मंडळी उतरून आळोखे पिळोखे देत गटागटात उभे राहिले. सगळ्यात शेवटी 7-8 बायका उतरल्या. त्या थेट राजेंद्र बसला होता तेथे जाऊन पायऱ्यावर बसल्या. ड्रायव्हरने सगळ्याच्या बॅग आणून ठेवल्या. हा वर बसून सगळे निरीक्षण करत होता. टेम्पोने फिरणारे लोक खूप कमी होते आणि तो खूप दिवसांनी असे दृश्य पाहत होता. त्याला त्याचे लहानपणी दिवस आठवले. तोही घाटावरच्या खेडेगावातून आलेला. लहानपणी कुलदेवताला जाताना किंवा कुठे लग्नाला जाताना अर्धा गाव असा टेम्पोत कोंबून जायचा. त्याला हसूच आलं. तो एखाद्या मॉडेलसारखा राहत असे. महागडे कपडे, नेहमी वेगवेगळ्या केशभूषा, डोळ्यावर कायम रेबॅन आणि हातात कायम सिगारेट. दाढीची खुट्टं मुद्दाम वाढलेली, गोरेपान, व्यायाम करून कमावलेलं पिळदार शरीर. कुणाचंही लक्ष वेधून जाईल असं व्यक्तिमत्व होतं त्याचं. बोलण्या वागण्यातून खूप वजनदार वाटायचा. खाली बसलेल्या बायकांमध्ये दोन तरुण मुली होत्या. कॉलेजात असाव्यात. आणखी एक पंचवीशीतली तरुणी पाठमोरी उभी होती. त्याच्या एकंदरीत हावभावावरून त्या त्याच्याबद्दलच बोलत होत्या असं वाटत होतं. त्याचं लक्ष त्या पंचवीशीतल्या तरुणीकडे गेलं. गोरीपान, मध्यम बांधा, उंची फार नव्हती तरी ती सोनेरी तपकिरी रंगाची काठपदराची साडी नेसली होती तिने. तिच्या ब्लाऊजची पाठ जरा जास्तच रुंद आणि खोल होती. जणू फक्त तिच्या झांपीच्या स्टेप झाकण्यापुरतेच तिचं ते ब्लाऊज शिवलं होतं. वरती दोन नाड्याची नाजूक गाठ मारली होती. हात मागे बांधून ती उभी होती. मांसल दंडात तिचा ब्लाऊज रुतला होता. अचानक त्याच्या लक्षात आलं व तो सावध झाला. त्याने मग उंचावलं आणि झुरके घेत राजेंद्र बसला होता तो तेथे आला. जाताना त्याच्या अगदी जवळच तो गेला. अत्तरचा सुगंध व घामाचा वास त्याच्या मिश्रणात एक वेगळा उत्तेजक गंध तिच्या आजूबाजूला दरवळत होता. पण त्याने तिच्याकडे पाहण्याचं कटाक्षाने टाळले. पण तो जागेवर पोहोचताच त्या तिघी त्याच्याकडे पाहत होत्या. सिगारेटचा त्रास नाही होणार मला वाटतं. त्याची स्टाईल खूपच वेगळी होती. समोरचा त्याला कुठल्याही गोष्टीसाठी विरोध करणं दुरापास्त असे. छे छे, मला सवय आहे. सॉफ्टवेअरमध्ये आहे. आमच्या लोकांचं पेट्रोल आहे ते. राजेंद्र हसला. तेथे ताण तेथे हिला माना तो. तुम्ही अगदी टेम्पोत तुम्ही दिवसांनी कुणाला असं प्रवास करताना पाहताय, तेही तुमच्यासारख्यांना. सुशिक्षित लोकांना ही घाटेगिरी वाटते. तो पुढे बोलला. नवीन काहीतरी. आम्ही असे प्रयोग नेहमी करत असतो. राजेंद्र हसला. पण ते खूप सोयीस्कर आहे. हा चढायला उतरायला त्रास होतो थोडा, बट it's okay. प्रवास अगदी मजेत जातो. सगळे एकत्र असतात. खरंच मी खूप प्रवास केलाय असा लहानपणी.
तुमच्या फॅमिली इथेच असतात? राजेंद्र म्हणाला. माझ्याकडे कुटुंब नाही. तर? म्हणजे राजेंद्र, मी दहावीत असताना आई गेली. बाबा दारू प्यायचे. छोटीमोठी कामं करून कशीबशी बारावी गावातच पूर्ण केली. बारावीच्या सुट्टीत एका काचेच्या कामाला लागलो. तिथेच हॉटेलमध्ये इंटरेस्ट तयार झाला. मनोमन त्यात प्रशिक्षण घेतले. अचानक एके दिवशी बाबा नशेत ट्रकला धडकले आणि गेले. गावात माझं कुणी उरलं नाही. थोडेफार पैसे जवळ होते. काकाच्या शेजारच्या मदतीने घर घेतलं, विकलं आणि त्याचे पैसे घेऊन थेट दिल्ली गाठली. तिथे एका हॉटेलात वर्षभर काम केलं. हॉटेल मॅनेजमेंट प्रवेश परीक्षेची तयारी केली. 2 वर्ष फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये काम केलं. मग कंटाळलो. पैसा कमवणं ध्येय नव्हतं कधीच. फक्त डोक्याला टेन्शन नको होतं. तेवढे पैसे जमलेच होते. ते MTDCने थोडं सहाय्य केलं आणि हे उभं राहिलं. पुढच्या महिन्यात वर्ष होईल. जास्त नाही पण 10 एक लाखाची कमाई झाली वर्षभरात. तो बोलताच सुटला. इंटरेस्टिंग. राजेंद्र खरंच इम्प्रेस झाला होता. खरंच? मागून आवाज आला. त्याने मागे वळून पाहिलं. ती मगाशीची तरुणी त्याच्या मागेच उभी होती. अरे बरं का, सॉरी, मी अजून तुमचं नाव नाही विचारलं. राजेंद्र म्हणाला. विशाल. तो ओके विशाल. ही माझी बायको तृप्ती. 2 महिन्यापूर्वीच लग्न झालं आमचं. शिक्षिका आहे. राजेंद्र, नमस्ते. सिगारेट स्ट्रेसमध्ये ठेवत त्याने हात जोडले. नमस्ते. तुम्ही खरंच ग्रेट आहात. आम्ही मगाशी तुम्हाला पाहिलं तेव्हा वाटलं तुम्ही एखाद्या श्रीमंत बाबाची बिघडलेली अवलाद असाल. आमची तीच चर्चा चालली होती. वाटलं हट्ट करून बांधायला लावलं असेल हे रिसॉर्ट आणि आता ऐसा. ती खुर्चीत बसत म्हणाली. लोकांना सुरुवातीला असंच वाटतं. हे नवीन नाही मला. बरं, टाकी भरली आहे, आंघोळ करून घ्या तुम्ही. तो म्हणाला. तुम्ही बायकांना खूप वेळ लागतो, तुमचं उरका आधी, मग आम्ही करू. तसं राजेंद्र म्हणाला. चला मी बाथरूम दाखवतो तुम्हाला. तीन तीन करून या. तीनच बाथरूम आहेत. त्याने पुन्हा एक झुरका घेतला. ती त्याच्या मागोमाग गेली. त्या दोन्ही मुलींना सोबत घेतलं. बॅगेतले कपडे टॉवेलमध्ये गुंडाळले आणि त्या तिघी त्या मागे गेल्या. सोबत एक छोटा मुलगा पण आला. विशालने दुरूनच बाथरूम दाखवले आणि तेथे शेजारीच असणाऱ्या त्याच्या घरात तो निघून गेला. त्या तीच काहीतरी चाललं होतं. बहुतेक त्याच्यातील एकीला तो आवडला होता. त्या तिघी आंघोळ करून आल्या तेव्हा नेमका हा त्यांचे कपडे बदलून त्याच्या जर्मन शेफर्ड कुत्र्याला घेऊन बाहेर आला. हाफ पॅन्ट, टी शर्ट, डोळ्यावर गॉगल आणि हातात कॅमेरा. त्या दोन मुली पुन्हा आपसात काहीतरी कुजबुजल्या आणि खिदळत पळाल्या. तृप्तीने आंघोळ केली. मग ती मघाशी साडी नेसली होती. तिने केसावर टॉवेल गुंडाळला तरीही पाणी ठिपकून तिचा ब्लाऊज ओला झालता. पाणी झिरपून अगदी तिच्या पार्श्वभागापर्यंत ओघळत चालले होते. टॉवेलमध्ये केस पिळून तिने उजव्या खांद्यावर पुढे घेतले होते. तिचा चेहराही ओलाच झाला होता. तिने त्याच्याकडे पाहून स्मितहास्य केलं. तोही हसला. ती निघून गेली. तोही किनाऱ्याकडे गेटच्या दिशेने निघून गेला. तास एक दीड तास किनाऱ्यावर कुत्र्यासोबत मनसोक्त खेळला. अनेक फोटो काढले. जेट स्कीवाले पायाला सुरुवात झाली होती. तो त्यांच्याशी गप्पा मारत उभा होता. तेवढ्यात बापूचा फोन आला. मालक, सगळ्यांच्या आंघोळी व नाश्ता झालाय. ते हॉलमध्ये झोपले आहेत. त्यांच्यासाठी जेवण काय बनवायचं? नेहमीची शाकाहारी बनवा. तो गप्पा मारून तो गेट उघडून आत आला आणि त्या गेटच्या शेजारी थोडी सरूची झाडं ओलांडून गेली की त्यांचा हॉल होता. हॉलमधून कसलाचा आवाज येत होता. त्याने जाऊन पाहिले, सगळे ढाराढूर झोपले होते. पलीकडे जाऊन राजेंद्र कुणाशी तरी फोनवर बोलत होता. त्याने पुन्हा सिगारेट पेटवली. झुरके घेत त्याने कुत्र्याला त्याच्या जाळीत सोडून जाळी बंद करून घेतली आणि पुन्हा तो त्याच्या मचानवजा झोपडीत येऊन चहा घेऊ लागला. काही मिनिटातच राजेंद्रही तेथे आला. फिरावं म्हणलं होतं, पण जाम कंटाळलोय. परवा सकाळपासून पाठ टेकली नाही बिलकुल. आंघोळ झाली आणि सगळे म्हणाले आज आरामच करू, संध्याकाळी थेट मंदिरात जाऊ. बरं बरं, तुम्हाला कंटाळा नाही आला का? घ्या झोपून तुम्ही हवं तर. तो म्हणाला. मी आलो होतो तुमच्याकडे त्यासाठीच. मला इथे व्हिस्की मिळेल का? थोडा श्रमपरिहार. राजेंद्र डोळे मिचकवतच बोलला. अरे, कोकण किनाऱ्यावर तुमची व्हिस्की कसली पिटाय? मांडी शिपाई बडा एकडा म्हणून हसणे. मांडी? माडी, माडी शिपाई. हो, 100% शुद्ध, नैसर्गिक, सुरक्षित. हो, कडकसुद्धा. तो चालेल, पण मला एखादी रूम मिळाली तर. कसं आहे, आता वाजताय 9:30. सकाळी सकाळी बसलो कळले तर वडील इथे समाधी बांधतील. राजेंद्र हसला. ठीक आहे, बापूला सांगतो, सगळी सोय करेल तो. पण मला किंवा बापूला विचारल्याशिवाय कुणाच्याही नजरेस पडू नका, घोळ होईल. तो ठीक आहे म्हणत त्याने कुणाला तरी फोन लावला. मी जरा इथल्या तालुक्याला जाऊन येतो, तुमचा आराम होईपर्यंत तेवढंच फिरणं होईल. जेवढं 2:30 वाजता सांगितलं आहे तेवढं तुम्ही सांगितल्याप्रमाणे. एवढं सांगून राजेंद्रने फोन बंद केला. विशालने तोपर्यंत बापूला मेसेज टाकला. बापू येऊन त्याला घेऊन गेला. हा आपल्या मचानावर सिगरेटची फुंकत निवांत पहुडला होता. काही वेळाने त्याने खाली फुसफुस आवाज ऐकू आला म्हणून त्याने वाकून खाली पाहिलं तर तृप्ती सोनचाफ्याची फुलं तोडण्याचा प्रयत्न करत होती. मॅडम, ती फुलं तोडायची नसतात, वेचायची असतात. आजची सरूने नेली, उद्याची तुमच्यासाठी ठेवायला सांगतो. तो वरूनच बोलला. वरून त्याला थेट तिच्या छातीवरची गोल गाळही दिसली. त्याचा आवाज ऐकून तिने वर पाहिलं. त्याला आता तिच्या गोऱ्यापान छातीचेही दर्शन घडले. गडद रंगाच्या झंपरचा तिचा गोरा रंग अधिकच उठावदार दिसत होता. हो का, ठीक आहे म्हणून ती झाडापासून बाजूला झाली. तो पुन्हा जागेवर येऊन बसला आणि झुरके घेऊ लागला. ती पायऱ्या चढून वर आली. मी आले तर चालेल? मागून आलेला तिचा आवाज ऐकून त्याने वळून पाहिले. माझी प्रायव्हेट जागा आहे ही, पण सुंदर व्यक्तीसाठी खुली आहे. त्याने पुन्हा आपली मान वळवली आणि समुद्राकडे पाहत त्याने झुरका घेतला.
या मचानाशी फक्त समुद्राकडील बाजू उघडी होती. बाकी तिन्ही बाजूंनी दाट सुरूची बन होते. हो का? मग मी येऊ की नको? तिनेही जोरदार प्रत्युत्तर दिले. मी म्हणालो ना, सुंदर व्यक्तीसाठी खुली आहे म्हणून. तो मुरलेला होता. छान मस्करी करता तुम्ही. ती हसतच पुढे आली. टेबलवर मृत्युंजय, महानायक, सिडने शेल्डनची 2-3 पुस्तकं पडलेली होती. म्हणजे वाचायचाही छंद आहे तुम्हाला? ती पुस्तक चाळत बोलली. सुंदर माणसं खूप कमी वेळा येतात येथे, म्हणून सुंदर पुस्तकाची सोबत. तो बोलला. तिने बाजूची प्लास्टिकची खुर्ची त्याच्या शेजारी मांडली. इथे बसलं तर प्रॉब्लेम नसावा तुम्हाला. तिने त्याची स्टाईल मारली. छे छे, अगदी निवांत बसा. तो तिच्याकडे अजिबात पाहत नव्हता. बायकांना काय आवडतं, त्यांच्याशी कसं वागावं याचा ज्ञानकोशच होता तो. तुमचं व्यक्तिमत्व खूप वेगळं आहे. तुमच्याकडे पाहिलं की कुतूहल वाटतं. ती म्हणाली. म्हणजे? तो म्हणाला. तुमच्याविषयी जाणून घ्यायची इच्छा बळावते. ती म्हणाली. काय करणार माझ्याविषयी जाणून? असंही जाणून घेण्यासारखं काही नाही माझ्या आयुष्यात. तो म्हणाला. असेलही तसं, पण माझी इच्छा होते ना ते सांगते मी. ती म्हणाली. असो, तुम्ही झोपला नाहीत? कंटाळा आला नाही का? तो कंटाळा तर खूप आलाय, पण झोपून कंटाळा जातो थोडीच. ती म्हणाली. त्याची छाती धडधडत होती. मन तिच्या शरीराकडे धाव घेत होते आणि हात शिवशिवत होते, पण त्याने स्वतःवर नियंत्रण ठेवले. तर मंडळी, या कथेचा हा भाग आपण इथेच थांबूया. बघूया पुढे या दोघांमध्ये काय घडतं ते आणि या कथेला काय वळण लागतं हे पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया उद्याला कथेच्या पुढील भागात.